नमस्कार, मी विजया. kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण जवसाची चटणी कशी बनवतात ते पाहूया. हे जवस आहेत आणि जवसाला आमच्या इकडे आळशी पण म्हणतात. हे पहा, असे मातीच्या कलरचे चपटे आणि थोडेसे चमकणारे असे जवस असतात आणि जेवढे जवस असतात त्याच्या निम्मे आपण शेंगदाणे आणि सुकं खोबरं घ्यायचं आहे. तर आता गॅसवर एक कढई ठेवायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला जवस भाजून घ्यायचे आहेत. खरपूस असे जवस भाजून घ्यायचे आहेत. प्रथम ना गॅसची फ्लेम मोठी करायची, कढई तापवायची आणि नंतर पुन्हा ती स्लो करायची आणि खरपूस असे जवस भाजायचे. जवस भाजताना थोडासा कलर डार्क येतो आणि थोडेसे फुगतात ते आणि तडतड असे उडायला लागतात, तेव्हा समजायचे आपले जवस व्यवस्थित भाजलेले आहेत. आपले जवस भाजेपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी प्रोत्साहन असेल. ही चटणी 2 महिने एकदम छान अशी आरामात टिकते. तुम्ही अगोदर करून नंतर 2 महिने आरामात खाऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे रंग काळपट येतो थोडासा आणि थोडेसे साधारण फुगतात. आता ते आपण थंड करत ठेवलेले आहेत. आता जेवढे जवस घेतले त्याच्या निम्मे शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणेसुद्धा मंद गॅसवरच एकदम आतून शिजले पाहिजेत. थोडे थोडे डाग दिसतात आणि थोडे थोडे काही काही शेंगदाणे फुटतात, त्यावेळी आपण समजायचं हे शेंगदाणे खूप छान भाजले गेले आहेत. जवसाचे आपल्या आरोग्याला अनेक फायदे झालेले आहेत. अगदी पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत जवसाचे खूप असे फायदे आहेत. आता शेंगदाणे चांगले भाजले गेले आहेत आणि ते बाजूला ठेवले. आता त्याच कढईत आपण सुकं खोबरं भाजूया. सुकं खोबरं भाजायला तितकासा वेळ नाही लागत, पण जवस कुणी खावं तर डायबेटीजवाल्यांनी खावं आणि प्रेग्नंट बाईंनी जवस खाऊ नये. डिलेवरी झाल्यावर खाल्ले तरी हरकत नाही. जवस हे उष्ण असतात, त्यामुळे ते हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात खावे, उन्हाळ्यात फार कमी खावे. आता खोबरं पण भाजलं गेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे, पण कढई गरम आहे त्यामुळे ते छान कुरकुरीत असे भाजले जाणार. आता हे सगळं साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि हा एक मिक्सरला लावायचे आहेत. हे बघा, हे सगळं साहित्य आपण थंड करून घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये टाकायचे. मिक्सर पण चालू बंद चालू बंद करत आपल्याला ते फिरवायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये 3-4 पाकळ्या टाकायच्या आहेत. 4-5 पाकळ्या टाकलेल्या आहेत लसणाच्या आणि त्याच्यात आपल्याला आवडेल तसं मिरची पावडर टाकायची आहे. कोणाला जास्त तिखट आवडतं तर कोणाला कमी तिखट आवडतं. आता त्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं. हे पहा, हे सगळं साहित्य टाकल्यानंतर आपल्याला ते मिक्सरला लावायचं आहे. चालू बंद चालू बंद करत पूर्ण मिक्सरला लावायचं आहे. आणि हे पहा, अशा प्रकारे आपली जवसाची चटणी होते. खूप छान अशी ही जवसाची चटणी होते आणि तिळाच्या चटणीसारखी लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.